पिंपरी चिंचवडच्या चिखली गावामध्ये घरकुल या आपण एरियामध्ये आलेलो आहे. आपण इथं बिल्डिंग क्रमांक बघू शकता, बिल्डिंग क्रमांक एकोणचाळीस ए ट्वेंटी सिक्स. आपण इथं सगळी नावं बघू शकता. सगळ्या समाजातली लोक इथं राहत आहेत, पण फक्त एकच प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम काय आपण बघूया. या व्यक्तीचं नाव बघा, इथं एक अनाधिकृत मदरसा चालू आहे. चला माझ्याबरोबर या माग. नेमका आज मला इथं यायला लेट झाला, बरंच लांब आलो इथं. इथं मी तुम्हाला घर सुद्धा दाखवतो. इथं अनाधिकृत पद्धतीने या घरकुल आवास योजनेमध्ये इथं मदरसा चालतो. हे ते घर आहे ज्या घरामध्ये मदरसा चालवला जातोय. कोणत्याही पद्धतीची परमिशन नाहीये. दरवाजावरती पण आपण बघू शकता. थोडक्यामध्ये माहिती सांगतो. घरकुल योजनेच्या अंतर्गत इकडच्या रहिवाशांना सरकारतर्फे घरं मिळालेली आहेत. या घरांचा वापर त्यांनी स्वतःसाठी करणं अपेक्षित आहे, पण आपण व्हिडिओमध्ये बघू शकता इथं मदरसा चालवला जातोय. मदरसा चालवायला, मंदिर चालवायला, मस्जिद बनवायला कोणत्याही पद्धतीची परमिशन या लोकांकडे नाहीये आणि ही परमिशन मिळू सुद्धा शकत नाही, कारण की गव्हर्नमेंटचा हा नियम आहे. माझा प्रश्न आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला, चिखलीच्या स्थानिक प्रशासनाला, कोणी दिली यांना परमिशन घरामध्ये मदरसा चालवायची? लहान लहान मुलं घरामध्ये येतात मदरसाच्या नावाखाली. आज कोणते प्रकार चालू आहेत आपल्याला माहिती आहे. उद्या त्या लहान मुलांना काही इजा झाली तर, त्यांचं कोणी शोषण केलं तर? कायद्यानुसार हा जो मदरसा जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला होम मिनिस्ट्रीची, केंद्र सरकारची परमिशन घ्यावी लागते. भारत संविधानाने चालणार आहे का, का फक्त हिंदूंनीच संविधानानुसार चालायचं आणि बाकीच्या सगळ्यांनी फक्त आणि फक्त स्वतःच्या मनाचं करायचं? हा प्रश्न मला पडलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता इथं कित्येक मुलं इथं दररोज बॅचेस मध्ये येत आहेत. शेकडोपेक्षा जास्त मुलं दररोज येतात, दररोज जातात. यांना काय शिकवलं जातंय, कोण शिकवतंय, याचा कंट्रोल कोणाकडे? स्थानिक प्रशासन लक्ष घालणार आहे का नाहीये? चिखलीच्या जनतेला आव्हान आहे, पिंपरी चिंचवडच्या जनतेला आव्हान आहे, हे तुमच्या सोसायट्यांमध्ये चालू आहे. मला प्रॉब्लेम नाहीये हे सगळं असायला. परमिशन आहे का? रजिस्टर्ड आहे का हा मदरसा? विचार करा.